नव्वदच्या दशकात लोकांचं आयुष्य दोन चार टेलिव्हिजन चॅनलवर अडकलेलं होतं. काही ठराविक कार्यक्रम आणि जाहिरातींवर लोक आनंदी होत होते. आजही त्या काळातील काही गोष्टी लोकांच्या लक्षात आहे. आता नव्वदच्या दशकातील जाहिरातींबद्दल बोलत आहोत तर निरमा वॉशिंग पावडर जाहिरात सहज आपल्या डोळ्यासमोर येते. याचे जिंगल आजही लोकांच्या होटावर आहे.
Washing powder Nirma, washing powder Nirma.
Washing powder निरमाचं ते गाणं तेव्हाही लोक गुणगुणत होते आणि आजही ते आपल्या स्मरणात आहेच. तुमच्या लक्षात आलं असेल की निरमा वॉशिंग पावडरच्या पॅकेटवर पांढरा फ्रॉक घातलेली एक मुलगी आहे. पण ही मुलगी कोण हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला का? काय आहे त्यामागचं सत्य? चला जाणून घेऊया. तर एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये गुजरातचे करसनभाई यांनी निरमा वॉशिंग पावडरची सुरुवात केली होती. करसनभाई यांना एक मुलगी होती जिच्यावर ते जीवापाड प्रेम करायचे. त्यांच्या मुलीचं नाव निरुपमा होतं, पण करसनभाई तिला लाडाने निरमा म्हणायचे. करसनभाई त्यांच्या मुलीला आपल्या नजरेपासून दूर जाऊ देत नव्हते. पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही हेच खरं. एक दिवस कुठेतरी जात असताना निरुपमाचं अपघाती निधन झालं. करसनभाईंना या धक्क्यातून सावरण्यास फार वेळ लागला. पण करसनभाईची इच्छा होती की की निर्मानी मोठं होऊन नाव कमवावं, पण तिच्या अकाली निधनामुळे त्यांचं हे स्वप्न अपूर्ण राहिलं. पण त्यांनी निर्माला अमर करण्याचा दृढ निश्चय केला. त्यामुळे त्यांनी निरमा वॉशिंग पावडरची सुरुवात केली आणि पॅकेटवर निरमाचा फोटो लावला आणि त्यांच्या इच्छेनुसार खरंच निरमा ही अमर झाली.